आ, पत्रकार परिषद भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार ज्यावेळी आपले जे शिक्षक मतदारसंघ आहे त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आलं होतं तेरा हजार छप्पन मतदार या जळगाव जिल्ह्यामध्ये आहे शिक्षक विधान परिषद मतदारसंघमध्ये मध्ये राजकीय पक्षाची बैठक घेण्यात आली आणि सर्व पत्रकाराला त्याबद्दल पत्रकार त्या पत्रकार सूचित करण्यात आलं सोमवार शेवटचं तारीख आहे की यदि कोई शिक्षक सुटलेला असेल तर त्यांनी आपलं नाव आवर्जून याच्या बांधवाला बांधवायला उष्णता मुळे एक, एक आदेश पारित करण्यात आलेला आहे या आदेश सगळे कामगारांना का एक आणि अधिकार देण्यासाठी आदेश आहे याच्यामध्ये हवामान पुढच्या एक आठवड्यासाठी जळगाव जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट राहणार आहे म्हणजे असा एक सूचित केलेला आहे आपण काय मागच्या काही दिवस पासून बघतोय की पंचेचाळीस सेहेचाळीस डिग्री टेम्परेचर प्रत्येक ऑटोमॅटिक वेदर स्टेशन जो प्रत्येक मंडलमध्ये जळगाव मध्ये लागलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला हा टेम्परेचर आपल्याला दिसून येत आहे या परिस्थितीमध्ये कुठलेही ज्यावेळेला आपण याच्यामध्ये वन फॉर्टी फोर अंतर्गत बेसिकली आपण दोन तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत की जो आपला उन्हाचा जो वेळ असतो त्याच्यामध्ये सकाळी साडे अकरा बारापासून संध्याकाळी चार साडेचारपर्यंत या कालावधीमध्ये बाहेर ज्यांना सगळ्यांनी टाळावा यदि कोणाला कोई म्हणजे म्हणजे बंधनकारक करत असेल की तुम्ही काम आ, काम करायचं आहे तर त्या कामगाराला त्याच्याबद्दल एक अधिकार मिळावा आणि यदी कुठल्या अतिआवश्यक सेवा असेल आणि त्या काम टाळता येत नसेल तर त्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी योग्यता पिण्याच्या पाण्याची सोय शेडची सोय पंखे कूलर इत्यादीची सोय त्या ठिकाणी करण्यात यावा तशाच ज्या कोचिंग सेंटर्स आता स्कूल कॉलेजेस बंद आहेत परंतु कोचिंग सेंटर्स मोठ्या प्रमाणात जळगाव जिल्ह्यामध्ये विभिन्न ठिकाणी चालू आहे त्या ठिकाणी योग्यता काजी विद्यार्थींसाठी घेण्यात यावा लहान मुलं आणि तरुण त्या कोचिंग सेंटर्समध्ये जातात त्याच्यासाठी योग्यता काजी घेण्यात यावा याच्यासाठी आपण या आदेशामध्ये त्यांना सूचित करण्यात कुठले जमावबंदीच्या एक मी जमाव क्लॅरिफिकेशन असा देतोय की कॉन्सेप्ट आपण क्लिअर करून घ्यावा जमावबंदीचा अजिबात अर्थ हे नसतो की आपण लॉकडाऊन जाहीर केलेला जमावबंदी विभिन्न प्रकारचे असतो जमावबंदी पन्नास पन्नास पेक्षा जास्त प्रकार मलाही माहिती आहे त्याच्यामध्ये आपण विभिन्न प्रकारची गोष्टी करून सूचित करू शकतो आणि यदि कोई जाणून बुजून कोणाला त्रास देत असेल तर त्याच्यावर विभिन्न प्रकारचे विभाग जसे पोलीस विभाग झाला कामगार विभाग झाला आरोग्य विभाग झाला महसूलचा विभाग झाला ग्रामपंचायत झाली नगरपालिका झाली त्या सगळे त्याला सहकारी करू शकतो त्याला एक अधिकार मिळतो की कुठल्याही व्यक्तीला या कुठल्याही नागरिकांना त्रास होत असेल तर त्याला सहकारी करण्यासाठी त्याला अधिकार मिळतो या या गोष्टी आपण जमावबंदी या एक जमाबंदी च... जमावबंदी नसतो त्याच्या एकशे चव्वेचाळीस सी आर पी सी या भारतीय अंतर्गत आपण त्याला असा एक आदेश पारित करतो आपण जमावबंदी या लॉकडाऊन कुठल्या प्रकारचे जाहीर केलेलं नाही आपण काय जाहीर केलेलं आहे की कुठल्याही प्रकारच्या काम या बाहेर पडताना आपण व्यक्तिगत काळजी घ्यावा आणि भी कोणाला म्हणजे त्रासदायक प्रकारचे कामामध्ये लावणे डेंजरस परिस्थितीमध्ये काम करण्यात येऊ नये एक हीट परिस्थितीला आपण परिस्थिती एक डेंजरस परिस्थिती म्हणून आपण जाहीर केलेला आहे तो यामध्ये म्हणजे कुठलेही जसे फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये एक डेंजरस परिस्थितीचे जो जो नियमावली याच्यामध्ये लागू होत ते आपण या ठिकाणी लागू करून देऊ सर मुक्ताईनगर येथील कुडा कापोळा येथे जवळपास शंभरपेक्षा जास्त शिड्यांचा उष्णतेमुळे मृत्यू झालेला आहे या मृत्यूच्या प्रमाणात सकाळी आपल्याला लक्षात आल्यानंतर आपले पशु संवर्धन विभागाचे अधिकाऱ्यांची टीम त्या ठिकाणी पाठवण्यात आले या सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी भेट दिला आणि भेट देऊन त्या ठिकाणी त्यांनी तपासणी केली माझी सर्व पशुपालकांना या संबंधमध्ये यांची पंचनामा करण्यात आली आणि त्या संबंधित शेतकरीला त्याच्या मोबदलाचा प्रस्ताव पण आपण तयार करतो माझी सर्व पशुपालकांना यही विनंती राहील की आपण आपले जो पशु आहेत त्याला त्या संबंधित पशूप्रमाणे जो काही गोष्टी आपल्याला करणं अपेक्षित आहे ते आपण करावं याची मार्गदर्शन करण्यासाठी जिल्ह्यामध्ये सर्व एल एस एस आणि एल ओला सूचना करण्यात आलेला आहे खासगी प्रॅक्टिशनर्सला पण सूचना देण्यात आलेल्या आहे याच्यामध्ये बेसिकली फॉगिंग मशीन जसे आपल्याकडे मशी या गाय असेल तर त्या ठिकाणी फॉगिंग मशीन असणं पाहिजे गोठे असणं पाहिजे शेडनेट असणं पाहिजे त्याला व्यवस्थित आणि पुरेशा संख्यामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय असता पाहिजे आज आपल्याकडे सत्याऐंशी गावामध्ये एक एक टँकर चालू आहे त्या ठिकाणी प्रत्येक जानवरांसाठी पण आपण नियोजन करून आपण टँकरची सोय करून दिलेला आहे टँकरचे जो काही चालक आहे त्यांना सूचित करण्यात आलं आहे की फक्त एकाच ठिकाणी ना टाकता ज्या ज्या ठिकाणी ओटे जनावरांसाठी पण बांधून देण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी पण आपण पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देण्यात यावा ग्रामपंचायतला पण मी आदेश पण पारित केला होता परंतु आज परत अपील करतो की संबंधित जनावरांसाठी पाणी उपलब्ध होत आहे की नाही आपण त्याची काळजी विशेषता घेण्यात यावं शेड उपलब्ध करून देण्यात यावं आणि सगळे पशुपालकांना माझी विनंती आहे की जो काही गोष्टी आपल्या एल डीओने आपल्याला सांगितल्या असेल त्या सगळ्या बाबीचं आपण पालन कर प्रमाणे करावा. तशाच माझी सर्व आईला विनंती आहे आशा वर्कर्सला विनंती आहे की लहान मुलं जो शून्य ते सहा महिन्याचे वयोगटाच्या आहेत त्याच्या व्यवस्थित ब्रेस्ट फीडिंग जो सायकल आपले संबंधित डॉक्टरांनी आपल्याला ठरवून दिला असेल त्याप्रमाणे करावं काही ठिकाणी दोन तास असेल काही ठिकाणी तीन तास असेल तर त्या आपण व्यवस्थित करून देणे त्यावर रिपीटेड सायकल आपण वेळेवर आपण ब्रेस्ट फिडिंग करण्यात यावं त्यांना कुठल्याही प्रकारची डिहायड्रेशन होऊ नये याच्यासाठी ब्रेस्ट फिडिंग अत्यंत महत्वपूर्ण आहे त्याची काळजी घ्यावा उन्हामध्ये सकाळी साडेनऊ दहा पासून संध्याकाळी साडेसहा पर्यंत लहान मुलांनी बाहेर अजिबात पडू नये याची दक्षता प्रत्येकाने संबंधितांनी घ्यावा जागोरा नावाचे एक गाव आहे जो साळदा सावदा नगरपालिकेच्या जवळ असलेलं एक गाव आहे त्या ठिकाणी पाणी पुरवठा मध्ये दूषित पाणी असा अडून आलेला आहे वीस तारीखला आपली जो पाणी सॅम्पल तपासणी झाली होती त्याच्यामध्ये पिण्यासाठी अयोग्य म्हणून आरोग्य खात्याने ठरवलं होतं त्याच्यानंतर त्या ठिकाणी पाणीची म्हणजे डिस्ट्रीब्युशन पण बंद करण्यात आली होती आणि टँकरच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी पुरवठा सुरू करण्यात आलेला आहे आणि शासनाने एक विशेष बाब प्रस्ताव पण पाठवण्यात आलेला आहे की यदि पाणी दूषित झालं असेल तर त्या ठिकाणी आपण पाणी पुरवठा म्हणजे टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा करू शकतो की आता आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी पुरवठा करतोय याच्यामध्ये बत्तीस पेशंट ऍडमिट करण्यात आले होते त्याच्यामध्ये एक पेशंट जरासं सिरियस आहे बाकी सर्व पेशंटची उपचार औषध उपचार तीन ठिकाणी म्हणजे प्राथमिक के आरोग्य केंद्र सावदाचे ग्रामीण रुग्णालय एक खासगी रुग्णालयमध्ये चालू आहे एक पेशंट जरासा गंभीर अवस्थेत आहे मी त्या पेशंटला भेट देऊन आलेलो आहे त्या पेशंटचे म्हणजे दोन कंडिशन्स त्यांच्या किडनीमध्ये आणि त्यांच्या लंग्समध्ये दोन कंडिशन्स झालेलं आहे परंतु ते प, आ, होश होशमध्ये आहे आणि मागच्या तीन दिवसमध्ये आपले सिव्हिल सर्जन आणि आ, आपले इतर वरिष्ठ शासकीय डॉक्टर्स त्यांच्या आरोग्यावर त्यांनी लक्ष दिलेलं आहे दर दिवस का जो रिपोर्ट आहे मागच्या दिवसपासून त्यांची सुधारणा आपल्याला दिसून येत आहे आणि पुढच्या धोका टाळण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये अडचण आपण टाळू शकणार आहे वाघोदामध्ये दोन पूर्वी पण असा पाणीमध्ये प्रॉब्लेम आपल्याला दिसून आला होता ये परत कसा रिपीट झाला आणि याच्यामध्ये काय अडचण झाली आणि या भविष्यात किंवा टाळता येते याच्यासाठी उपविभागीय अधिकारीला एक दंड दंडाधिकारी या म्हणजे मॅजिस्टेरियल इन्क्वायरी करण्याची सूचना देण्यात आली त्यांना दहा दिवसची मुदत देण्यात आली आणि ते त्या रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर

तो आता जो गिरनाचे जो आ, जो ये आहे म्हणजे वॉटरशेड आहे त्या ठिकाणी जो आपल्याला अडचण जाणवत होता ते आता अडचण काही ठिकाणी कमी झालेलं पाणी पुरवठामध्ये जो काय दुरुस्ती करायचे विषय होते ते पूर्ण प्रमाणे करण्यात आलेला आहे एक ठिकाणी टँकर चालू आहे ज्या ज्या ठिकाणी टँकरची मागणी येत असेल तो आपण तात्भर तो सुरू करून देतोय एक सत्तावन्न ठिकाणी विहीर अधिग्रहण करण्यात आलेला आहे आणि यावल तालुका सोडून बाकी सगळ्या तालुक्यामध्ये कम जास्त प्रमाणात काय ना काय का उपाययोजना करण्यात आलेल्या चाळीसगावमध्ये सर्वात जास्त तीव्र टंचाईची परिस्थिती आहे त्या ठिकाणी एक पूर्ण डेस्क आणि कंट्रोल रूम पण स्थापन आहे आणि कुठल्याही अडचणी येत असेल तर ताबडतोब त्याच्यामध्ये उपाययोजना करण्यात येत आहे नागरिकांचे कुठलेही तक्रार असेल आपण अगदी म्हणजे वेळेवर आपण त्याला सोडवतो उदाहरण जसे तौरवर वरणगाव नगरपालिकामध्ये काय तक्रार होते त्याला ताबडतोब जाऊन त्या ठिकाणी सोडवण्यात आलेलं आहे हा मेट्रो सिटीमध्ये ज्या पद्धतीमध्ये ते फॉगिंग वगैरेचं हो नियोजन ते मोठ्या प्रमाणात करतात त्यासारख्या उपयोजना करण्यासाठी नगरपालिका आणि महानगरपालिकाला सूचना पण देण्यात आलेल्या विशेषतः ज्या ठिकाणी ओपन मार्केट्स आहेत ज्या ठिकाणी मोठी गर्दी होतोय गर्दी टाळणे म्हणजे ऊन टाळण्यासाठी आपण त्या ठिकाणी सूचना पण दिलेल्या आहेत बट परंतु बस स्टँड रेल्वे स्टेशन यांनी ज्या ठिकाणी आपण लोक प्रवासी त्या ठिकाणी जाऊन थांबतात तर त्या ठिकाणी नियोजन करावा म्हणून सूचना आपण दिलेला आहे तोंडी सूचना दिलेल्या आणि मला सगळ्या लोकांनी सांगितलं की ते काहीतरी नियो, नियोजन करून राहिले या संदर्भात डेट डेटमध्ये आठवडे बाजारमध्ये दिवसात कोणी जास्त गर्दी नसतो तो दुकानदार पण त्या ठिकाणी जात नाही ओन्ली विषय असतो की त्यांना व्यवस्थित ठिकाण मिळावं त्याच्यासाठी लोक जाऊन त्या ठिकाणी सामान वगैरे ठेवून ये येऊन राहिले परंतु ग्रामपंचायतला याही माझी मा सूचना होती आणि एक व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन आपण सूचना यही दिली आहे सगळ्यांना की आपण आठवड्या बाजारमध्ये म्हणजे म्हणजे दुकानदार जो आहे विशेषतः त्या ठिकाणी जो विक्रेकरता आहे त्यांनी त्या ठिकाणी व्यवस्थित नियोजन म्हणजे त्यांच्यासाठी नियोजन ठेवावं की त्यांनी म्हणजे उन्हात बसू नये ग्राहक तर संध्याकाळी येऊन राहिले परंतु चांगली ठिकाण मिळावा म्हणून काय आठवडे बाजारचे जो विक्रे करतात ते जाऊन दिवसभर त्या ठिकाणी थांबतात तर त्याला कुठल्याही प्रकारची अडचण होणे हे एक महत्वपूर्ण यामुळे एकशे चव्वेचाळीस अंतर्गत आदेश काढण्यात आलेला आहे आणि यामध्ये असा काय घडू नये याच्यासाठी सर्व विभागाला सूचना देण्यात आलेल्या आणि त्या सर्व विभागाची अंमलबजावणी करत आहे आणि याला टाळण्यासाठी हे प्रिव्हेंटिव्ह आदेश आहे याच्यावर कारवाई करणार म्हणजे अपेक्षा नाही आहे याच्यामध्ये मेन या हे आहे की आपण प्रिव्हेंट करायला पाहिजे की अशी परिस्थिती निर्माण होणे आणि याबद्दल सगळे नगरपालिका महानगरपालिकाला या आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे ग्रामपंचायतला आदेश निर्गमित करण्यात आले आणि त्यांना हे सूचित करण्यात आले याला याला टाळण्यासाठी आपण व्यवस्थित उपाययोजना करून स्थानिक स्तरावर नियोजन कर नाही नाही वर संबंधित नगरपालिका शॉप ऍक्ट अंतर्गत त्यांना त्या ठिकाणी उपस्थित नियोजन करण्याचे अधिकार आहे आणि त्या अधिकारला म्हणजे आधार देण्यासाठी आपण एक चव्वेचाळीस अंतर्गत आदेश पण पाठव